नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सव्वीस डिसेंबर, वार आहे mangalwar आणि या दिवशी आलेले आहेत मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा. तसेच या दिवशी dattajaynti सुद्धा आहे. प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यात जी पौर्णिमा असते तर त्या पौर्णिमेच्या तिथीवरती dattajaynti ही साजरी केली जाते. हा जन्म उत्सव जो आहे तो म्हणून साजरा केला जातो. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. घरावरून, मुलांवरून आपल्याला अशी एक वस्तू ही ओवाळून टाकायची आहे. यामुळे वर्षभर आपल्या घराची भरभराट होईल, घरातला सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, घरात लक्ष्मी ही कायम स्थिर राहील. त्याचबरोबर मुलांचे सर्व दोष दूर होऊन प्रत्येक क्षेत्रात मुलांची प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मुलांसाठी हा उपाय आपल्याला मुलांचा हट्टीपणा, उद्धटपणा, चिडचिडेपणा किंवा मुलांना काही दोष लागले असतील, मुलं वारंवार आजारी पडत असेल, मुलांची प्रगती होत नसेल तर यासाठी मुलांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, घरामध्ये लक्ष्मीही स्थिर राहत नसेल, कलह, मतभेद यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतील, त्याचबरोबर घरामध्ये आजारपण हे सातत्याने वाढत असेल, पितृदोष असेल किंवा काही वास्तुदोष असेल तर ह्यासारखे दोष जे आहेत ते दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये दोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. यामुळे प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला आपण मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही करायला हवा, जेणेकरून आपले सगळे दोष, अडीअडचणी या नष्ट होतील आणि यामुळे आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर मुलांची सुद्धा प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. या नारळामध्ये पाणी असायला हवा असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला थोडासा शेंदूर घ्यायचा आहे आणि शेंदुराने तुम्हाला त्या नारळावरती एक त्रिशूळ काढायचा आहे. अगदी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवल्याप्रमाणेच त्या नारळावरती तुम्हाला त्रिशूळ काढायचा आहे. हे त्रिशूळ काढताना उलटं त्रिशूळ काढू नका. ज्या प्रकारे आपण कलशावरती नारळ ठेवतो तर त्याच प्रकारे तुम्हाला त्या नारळावरती त्रिशूल हे सरळ काढायचं आहे. उलटं त्रिशूल हे तुम्हाला काढायचं नाही.
तर काय करायचं आहे, यानंतरनं हे त्रिशूल काढल्यानंतरनं आपल्याला हा नारळ हातात घ्यायचा आहे. हातामध्ये घेतल्यानंतरनं तुम्हाला हा मुलांवरून जसा घड्याळाचा काटा फिरतो अगदी त्याचप्रमाणे हा नारळ तुम्हाला सात वेळा मुलांवरून ओवाळून घ्यायचा आहे. हा नारळ ओवाळत असताना मुलांचे दोष दूर होऊ दे, कुणाची नजर लागलेली असेल तर ती नष्ट होऊ दे असं तुम्हाला मनोमन म्हणायचं आहे आणि हा नारळ मुलांवरून तुम्हाला सात वेळा ओवाळून घ्यायचा आहे. घरामध्ये दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी तुम्ही एक नारळ वापरला तरीही चालेल. त्याचबरोबर जर घरामध्ये एखादी व्यक्ती वारंवार आजारी राहत असेल तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा हा नारळ तुम्ही सात वेळा ओवाळून घेऊ शकतात. त्याचबरोबर हा नारळ जो आहे तो तुम्हाला आपल्या घरावरून म्हणजे घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर त्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला सात वेळा ओवाळून घ्यायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतरनं हा नारळ एक तर तुम्ही वाहत्या पाण्यात विसर्जित करू शकतात किंवा तुमच्या घराच्या बाहेर एखादा मोठा डस्टबिन असेल त्यामध्येही टाकू शकतात किंवा तुमच्या घराच्या बाहेर एक जी दक्षिण दिशा असेल त्या दक्षिण दिशेला तुम्ही फेकूनही देऊ शकतात. परंतु हा नारळ फेकताना आपल्याला कुणाच्या घरावरती किंवा कुणाच्या अंगावरती आपल्याला फेकायचा नाही, जेणेकरून आपल्यामुळे इतरां इतरांना कुणाला त्रास होणार नाही. त्यामुळे हा नारळ तुम्ही कुठे न फेकण्याऐवजी तुम्ही पुरून टाकला तरीही चालेल, म्हणजे याचा वापर जो आहे तो इतर कुणी या नारळाचा करणार नाही. या नारळ तुम्ही जे वापरणार आहे त्यामध्ये पाणी असायला हवं, कारण हे पाणी जे आहे ते नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानलं जातं. त्याचबरोबर तुम्ही हा उपाय आपल्या घरी वाहन असेल, गाडी असेल तर त्या गाडीवरून सुद्धा तुम्ही ओवाळून टाकू शकतात. गाडीला काही वारंवार ॲक्सिडेंट होत असेल किंवा काही प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही गाडीवरून सुद्धा हा नारळ जो आहे तो तुम्ही ओवाळून टाकू शकतात. तर असा हा उपाय तुम्हाला या पौर्णिमेला करायचा आहे. पौर्णिमा आणि अमावस्या या दोन्हीही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकतात. अतिशय प्रभावी उपाय आहे हा न घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी, मुलांचे दोष दोष दूर करण्यासाठी, त्याचप्रमाणे इतर दोषे दूर करण्यासाठी हा अतिशय प्रभावी उपाय मानला जातो. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकत असेल आणि हा उपाय तुम्हाला करायचा असेल तर काय करायचं, हा उपाय करत असताना मुलांचा फोटो जो असतो तर त्या फोटोवरून तुम्हाला सात वेळा ओवाळून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.